उरण मतदारसंघातील जासई ग्रामपंचायत हद्दीत शेतकरी कामगार पक्षाला मोठा धक्का देत विद्यमान ग्रामपंचायत सदस्यांसह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत झालेल्या या घडामोडींमुळे महाविकास आघाडीला जासई जिल्हा परिषद मतदारसंघात मोठा फटका बसण्याची चिन्हे स्पष्टपणे दिसून येत आहेत. या जाहीर पक्षप्रवेशात प्रशांत नरेश म्हात्रे, जासई ग्रामपंचायत सदस्य शशिकांत एकनाथ म्हात्रे, अमित जयराम म्हात्रे, रमेश रामनाथ म्हात्रे, योगेश दिगंबर म्हात्रे, सुशांत दिगंबर घरत, सर्वेश सुंदर ठाकूर, अनिकेत अमित म्हात्रे आणि प्रल्हाद जनार्दन म्हात्रे यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. हा पक्षप्रवेश कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. यावेळी आमदार महेश बालदी, उरण नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष रवी भोईर, रायगड जिल्हा भाजप सरचिटणीस रमाकांत म्हात्रे, जासई विभाग अध्यक्ष गोपीनाथ म्हात्रे, भाजप चिटणीस बळीराम घरत, माजी नवकर जिल्हा परिषद सदस्य विजय भोईर, ग्रामपंचायत सदस्य भूषण म्हात्रे, ग्रामपंचायत सदस्य आनंद म्हात्रे तसेच सुनील घरत आणि इतर अनेक मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी नव्याने पक्षात प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे स्वागत करून त्यांना पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. भाजपचे विकासाभिमुख धोरण, केंद्र आणि राज्य सरकारच्या लोकाभिमुख योजना आणि स्थानिक पातळीवर सुरू असलेली विकास कामे पाहून आपण प्रेरित होऊन भाजपमध्ये प्रवेश केल्याचे नवप्रवेशित कार्यकर्त्यांनी सांगितले.